नमस्कार. सत्या आणि मीराने आजीला स्टोरूममध्ये लपवून ठेवलेलं असतं. तेव्हा आजी सत्याला म्हणते, सत्यजित, आपण जे काही करतोय ते योग्य आहे का? अरे त्या रियाच्या बापाकडून सत्य वधवून घेण्यासाठी तू मला मरण्याचं नाटक करायला सांगितलंस आणि मी तुझ्या या सर्व गोष्टींमध्ये सामीलसुद्धा झाले. सत्या, तुला तर माहिती आहे तुझी ही आजी तुझ्यासाठी काहीही करू शकते, पण खरोखर हे योग्य आहे का? तेव्हा लगेच मीरा बोलते, आजी तुम्हाला काळजी करायची गरज नाही. यांनी जर का हे ठरवलं असेल तर नक्कीच यामध्ये काहीतरी काहीतरी असेलच. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, धूमकेतू आजी तू अजिबात काळजी करू नका. तेवढ्या सुधाकरराव तिथे आलेले असतात. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, मी सुद्धा तुमच्या या प्लॅनमध्ये सामील आहे. तुम्हाला आता कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही. त्या त्या विक्रांतला तर आपण सर्वांनी मिळून धडा शिकवायचा. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, तुम्ही काळजीच करू नका. त्या विक्रांतची कशी वाट लावतो ना ती बघा. नाही ना त्या विक्रांतला माझ्या पायावरती नाक रगडून माफी मागायला लावली, स्वतःला सुटकेसाठी भीक मागायला लावली तर नावाचा सत्यजित नाही. तेव्हा लगेच रिया बोलते, सत्या दादा मी सुद्धा तुझ्या सोबत आहे. काय ना प्रत्येक वेळेला माझा डॅड चुकत आलायच आणि मी त्याला या गोष्टीसाठी पाठीशी घालणार नाही. तेव्हा मात्र सुधाकर रावांना खूप राग आलेला असतो आणि ते रियाला बोलतात, रिया खरं सांगू का, तुझा बाप म्हणजे हैवान आहे, हैवान. प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी करूनच देत असतो. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, जाऊ देत ना बाबा, तिला बोलून काय उपयोग आहे. तेव्हा लगेच रिया बोलते, जाऊ देत, खरं सांगायचं तर विक्रांत कसा आहे हे मला चांगलंच माहिती आहे. मलासुद्धा त्यांना बाबा बोलायची लाज वाटते. आणि खरं सांगू का, त्याला एकदा जेलमध्ये टाकलं, थोडीशी अक्कल आली तर बरं होईल. दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये ढवळाढवळ करायची नसते हे त्यांनासुद्धा समजेल आणि कधीतरी ते स्वतःला सुधारतील, कदाचित ते नीट वागूसुद्धा शकतील. तेव्हा मात्र मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, खरं सांगू रिया, मला खरंच खूप आनंद झाला. तू ज्या पद्धतीने हे सर्व बोलतेस ना, खरंच खूप भारी वाटलं. रिया, तू आमच्यासोबत आहेस हे बघूनच मला खूपच आनंद झालाय. तेव्हा लगेच रिया बोलते, मी तुमच्या सोबतच आहे, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. आता लवकरात लवकर सगळं काही नीट होणार. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, सगळं काही नीटच व्हायला पाहिजे. इकडे विक्रांत इन्स्पेक्टर साहेबांना खूपच विनवण्या करत असतो. तो म्हणत असतो, प्लीज मला बाहेर काढा, असं काय करताय तुम्ही? तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, तुमच्यावरती गुन्हाच तसा दाखल आहे, तुम्हाला कोणीही बाहेर काढू शकत नाही.
तेवढ्यात मात्र तिथे सत्यजित आलेला असतो आणि सत्यजित विक्रांतला बोलतो, विक्रांत तुझी वाट लावलीच मी, तू माझं आयुष्य बर्बाद करायला निघालास ना, बघितलंस तुझ्या आयुष्याचं काय झालं ते. विक्रांत तू शेवटी तोंडावरतीच पडलास आणि तुला कोणीही सावरू शकत नाही. विक्रांत एक गोष्ट लक्षात ठेव, आता सगळं काही समाप्तच आहे. तेव्हा मात्र विक्रांतला खूपच राग आलेला असतो. विक्रांत मोठ्याने बोलतो, मी काहीही झालं तरीसुद्धा मी जेलमध्ये सडणार नाही. हे बघ हे सत्यजित, मला बाहेर काढ, हवं तर तू मला जे सांगशील ते मी करेन. सत्यजित तू मला जर का जेलमधून बाहेर काढलंस तर बरं होईल. तेव्हा मात्र सत्यजित मोठ्याने बोलतो, नाही, मी तुझं काहीच ऐकणार नाही आहे आणि खरं सांगायचं तर मला तुझं काहीच ऐकायचं नाही, आता तर संपलंच सर्व. तेव्हा मात्र सत्यजितला खूपच राग आलेला असतो. सत्यजित मोठ्याने बोलतो, एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणाचं काहीच ऐकणार नाही. तेव्हा सत्यजित खूपच चिडलेला असतो. शेवटी सत्यजित मोठ्याने बोलतो, विक्रांत आता तर तू जेलमध्ये कायमचा राहणार. तू माझ्या आजीला मारलंयस ना, त्याची शिक्षा तर तुला मिळणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र मीरा तिथे आलेली असते आणि मीरा सत्यजितला बोलते, अहो कशाला कुणाच्या नादी लागताय, यांना काय बोंबलायचंय ते बोंबलू देत, दुसऱ्यावरती खोटे आरोप करताना यांना काहीच वाटत नाही. मग खरं सांगायचं तर आपण सुद्धा असा विचार कशाला करायचा. तेव्हा मात्र सत्यजित खूपच चिडलेला असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सुधाकर राव आजीला म्हणतात, आई आपण हा प्लॅन ठरवलाय तर, पण खरं सांगायचं तर हा प्लॅन यशस्वी झाला पाहिजे. हा प्लॅन जोपर्यंत यशस्वी होत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. आई प्लीज प्लीज काहीतरी कर. तेव्हा लगेच आजी बोलते, अरे सुधाकर तू असा घाबरू नकोस, सगळं काही नीटच होईल. सुधाकर तुला काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच सुधाकर बोलतो, बस झालं, खरं सांगायचं तर आता मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. एकेकाला एकेकाची लायकी दाखवणार म्हणजे दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सुधाकरला खूप राग आलेला असतो. सुधाकर मोठ्याने बोलतो, आता संपलंच सर्व. तेवढ्या तिकडे निरूपा देविकाला म्हणते, देविका काय करू मी, माझ्याच्यानी नाही झोपवत खाली. तेव्हा लगेच देविका म्हणते, आई आई आता काय करणार आपण? खरं सांगायचं तर त्या मीरा आणि त्या सत्याच्या नादाला लागायलाच नको होतं, आपलंच खरं चुकलं. बघितलं ना, एवढं सगळं करून सुद्धा त्यांना त्यांची बेडरूम मिळालीच, त्यांना त्यांच्या रूममधून कुणीही बाहेर काढलं नाही. परत एकदा आजीनी ती बेडरूम मिळवून दिली. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, काय झालं ग निरूपा, कसला विचार करतेस? आजी आले त्याचा त्रास होतोय का? त्यावेळेला निरूपा बोलते, सत्यजित उगाच शहाणपणा करू नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव सत्यजित, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तुला तुझी अक्कल मी दाखवणारच. त्यावेळेला लगेच सत्यजित बोलतो, गप्प बस निरूपा, अगं किती नाटकं करणार आहेस अजून? खरं सांगायचं तर निरूपा, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. तू काय वागतेस हे तू स्वतःला विचार ना. तेव्हा लगेच निरूपा बोलते, मी काय वागते आणि काय नाही हे मला तुला सांगायची गरजच नाही आहे. आता मात्र मला तुझ्याशी बोलावंसं वाटतच नाही, सगळं काही संपल्यातच जमा आहे.
तेव्हा
लगेच देविका बोलते, सत्यजित उगाच कशाला आईंच्या वाटेला जातोस, नको ना आईंच्या वाटेला जाऊस, प्लीज हे सर्व थांबव. मीरा तू तरी थांबव. त्यावेळेला आजी बोलते, तू काय गरज आहे त्याच्या वाटेला जायची? खरं तर मला हे वागणं पटलेलंच नाही आणि आता तर मला तुमच्याशी बोलायची इच्छासुद्धा राहिली नाही. आता सर्वच संपलंय आणि खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा विचार नाही करायचा. प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र मीराला खूप राग आलेला असतो. मीरा खूपच चिडचिड करत असते. मीरा मोठ्याने बोलते, आता सर्व काही समाप्तच झालंय आणि मला मात्र आता या गोष्टीमध्ये पडायचं नाही. तेव्हा मात्र सत्याला खूप राग येतो आणि सत्या मोठ्याने बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची, आता लवकरात लवकर हा विषय संपवायचा आणि मला या विषयावर वाद नको. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आजी आणि सत्यजितचा प्लॅन यशस्वी होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.